नमस्कार मित्रांनो, कुसुम बीच्या सोलर लाभार्थ्यांसाठी आता महावितरण हे नवीन पोर्टल लॉन्च करण्यात आलेलं आहे. त्याबद्दल आपण आज थोडक्यात माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर अशाच शेती संबंधित विविध शासकीय योजनांच्या माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व इतर शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा. चला तर या ठिकाणी आपण सर्वप्रथम तुमचा जो कुसुम सोलरसाठी मोबाईल क्रमांक दिलेला होता तो मोबाईल क्रमांक टाकायचा आहे. तो मोबाईल क्रमांक टाकल्याच्या नंतर तुमच्या मोबाईलवरती एक OTP येईल आणि तो OTP तुम्ही या ठिकाणी फिल करायचा आहे. तो टाकल्यानंतर या बटनावर क्लिक करायचा आहे. जसंही तुम्ही पुढे या बटनावर क्लिक कराल तर तुम्हाला पुढची डिटेल्स दिसायला लागणार. तसेच या अंतर्गत तुम्ही माहिती भरताना व्यवस्थित माहिती टाकायची आहे, जेणेकरून तुमचा जो अर्ज आहे तो अपात्र होणार नाही आणि सेल्फ सर्वे केल्यानंतर लवकरच आपल्या शेतात सोलर पंप इन्स्टॉलेशन देखील होत असतो. तत्कालीन त्यापूर्वी तुम्ही व्यवस्थित कंपनीची निवड करणे देखील तेवढेच महत्त्वाचं आहे. जसंही तुम्ही OTP टाकणार त्यानंतर तुम्हाला आता पुढची डिटेल्स दिसायला लागेल. तर बघूयात यामध्ये जसं डिटेल्स दिसते, जसं की तुमची हेल्प डेस्क, त्याच्यानंतर तुमची पंप इन्फॉर्मेशन, कॉन्टॅक्ट, त्याच्यानंतर help centre, pump control. Pump control या बटनावरून तुम्ही तुमच्या मोबाईलवरनं मोटर चालू बंद करू शकतात. त्याच्यानंतर वरती जो दिसणार ते ॲप्लिकेशन डिटेल्स या बटनावर क्लिक केल्यानंतर जो लाभार्थी आहे त्यांचा मोबाईल क्रमांक, गाव, त्याच्यानंतर अर्जाचा नंबर, लाभार्थी नाव हे सर्व माहिती दिसायला लागेल. त्यानंतर तुम्ही या ठिकाणी बघाल की तुमचा जो मोबाईल आहे तो कोणत्या कंपनीचा आहे ते यस म्हणायचं आहे. त्यानंतर तुम्ही अटल किंवा कुसुम सौरसाठी अर्ज अगोदरचे लाभार्थी आहे का या ठिकाणी नो म्हणायचं आहे. पुढे तुम्हाला विहीर हे ऑप्शन दिसेल, विहीर आहे किंवा नाही इथं होय म्हणायचं आहे. आणि शेवटी तुम्ही अगोदरचे पंपाचे लाभार्थी आहात का किंवा तुमचं कनेक्शन आहे का तिथं नाही म्हणायचं आहे. यानंतर तुमचा विहिरीजवळचा उभा राहून फोटो, त्याच्यानंतर विहिरीचा फोटो आणि जवळील जमिनीचा फोटो काढून ते व्यवस्थितपणे तुम्ही सबमिट करायचं होतं. मित्रांनो, ही होती माहिती. आवडल्यास आपल्या इतर मित्रांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.